या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आरोग्यासाठी पोषक आणि गुणकारी असलेल्या नाचणी पीक डोंगर माथ्यावरील पाण्याचा निचरा होणाऱ्या शेतात उत्तम प्रकारे येतं. पावसाळ्याच्या जुलै महिन्याच्या अखेरीस लागण केलेलं पीक सध्या काढणीला आलं असून बोरपाडे परिसरात नाचणी पीक काढणीत शेतकरी वर्ग गुंतल्याचं दिसतंय. अनेक आजारावर उपाय असलेल्या नाचणीला आहारात अनन्यसाधारण महत्त्व आहे. नाचणीचा विविध ग्रंथात गुणकारी असा उल्लेख आढळतो. संस्कृतमध्ये नाचणीला मधुलिका म्हणून ओळखलं जातं. नाचणीला आयुर्वेदामध्ये शीत म्हणून ओळखलं जातं. त्यामुळं आरोग्यामधील कोरडेपणा कमी करण्यासाठी नाचणीचा फायदा होतो. लहान मुलांना, गर्भवतींना, वयस्कर लोकांना नाचणी पोषक असल्यानं नाचणीचा सर्रास वापर केला जातोय. मधुमेह आणि आजारी व्यक्तींना नाचणीचा आहार गुणकारी आहार मानला जातो. नाचणीच्या आहारात तृणधान्य म्हणून वापर करतात. पन्हाळा शाहूवाडी तालुक्यात डोंगर भागाच्या पायथ्याशी पाणी निचरा होणाऱ्या शेतात नाचणीची लावण केली जाते. ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्याच्या कालावधीत नाचणी काढणीला येते. नाचणीची कणसे कापून एकत्रित साठवणूक केली जाते. मशीनच्या साहाय्यानं मळणी करून वाळवून एकत्रित जमा करून विविध प्रकारे आहारात नाचणीचा वापर केला जातो. नाचणीच्या मळणीतून मिळणारा कोंडा आणि नाचणीच्या थाटांचा वापर पाळीव जनावरांच्या आहारासाठी केला जात असल्यानं शेतकरी ही साठवणूक करून ठेवतात. TV NXT मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.